Kolhapur आतील डॉ. एम. एन. जोशी फौंडेशनच्या वतीनं आंतरशालेय टेबल टेनिस स्पर्धा घेण्यात आल्या. या स्पर्धेत Kolhapur, सातारा, इचलकरंजी परिसरातील 25 शाळातील 80 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. एकूण 4 गटात या स्पर्धा झाल्या. स्वर्गीय डॉक्टर माना जोशी फाउंडेशनच्या वतीनं 31 जानेवारी ते 2 फेब्रुवारी या कालावधीत Kolhapur मध्ये आंतरशालेय ओपन टेबल टेनिस स्पर्धा घेण्यात आल्या. स्पर्धेचं उद्घाटन कुस्तीपटू रेश्मा माने यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त खेळाडू Shilpa Joshi, North Star super speciality हॉस्पिटलचे डॉक्टर दीपक जोशी यांची प्रमुख उपस्थिती होती. कष्ट, जिद्द आणि चिकाटी हा प्रत्येक खेळाचा पाया आहे. कोणत्याही खेळामध्ये यश मिळवण्यासाठी खेळाडूंनी सातत्यानं सराव करावा, असं रेश्मा माने यांनी सांगितलं. या टेबल टेनिस स्पर्धेतील अंतिम सामने रविवारी झाले. एकूण 4 गटात ही स्पर्धा खेळवण्यात आली. स्पर्धेतील विजेत्या खेळाडूंना अर्जुन पुरस्कार प्राप्त टेनिसपटू शैलजा साळोखे, Kolhapur मेडिकल असोसिएशनचे डॉक्टर अमोल कोडोलीकर यांच्या हस्ते पारितोषिकं देण्यात आली.